नमस्कार, मी शुभम बेडमकर आणि आपण पाहता जागृत महाराष्ट्र. कोल्हापूरमधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी येत आहे. कामगारांच्या हक्कासाठी लढणारी ही बातमी आहे. काय आहे बातमी, चला पाहूया. बांधकाम कामगारांचा कल्याण निधी सरकारकडून विनाकारण वळवला जात असल्याचा आरोप करत लाल बावटा कामगार व्यवसाय कामगार संघटना रस्त्यावर उतरली आहे. या निधीपासून अनेक कामगार वंचित राहत असून त्यांच्या हक्कासाठी कोल्हापुरात भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. काल दुपारी 12:30 वाजता आर्यनविन ख्रिश्चन हायस्कूलच्या मैदानावर शेकडो बांधकाम कामगार एकवटले. लाल झेंड्याने आकाश भरून गेलं, घोषणा दिल्या गेल्या आणि हक्कासाठी आवाज उठवला. मोर्चाचे नेतृत्व Comrade K Hemlata, Comrade UP Joseph, Comrade MH Shaikh आणि कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी केलंय. शहापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर हा मोर्चा सभेत रूपांतरित झाला. कॉम्रेड हेमलता यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आणि स्पष्ट शब्दात सरकारवरती टीका करताना सांगितलं की लोकांची घरं बांधणारा कामगार आज स्वतःसाठी, स्वतःच्या झोपडीच्या हक्कासाठी झगडतोय. कल्याण निधीचा वापर कामगारांऐवजी बड्या बिल्डर्सला होतोय. महिला कामगारांसाठी प्रसूती रजा, बालसंगोपन रजा आणि चाइल्ड केअर ही सुविधा याकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. कॉम्रेड जोसेफ यांनी सांगितलं की लढा सुरूच राहणार आणि संघटनेला आणखीन ताकद देत आता लढ्याची धार अधिक तीव्र केली जाईल. मोर्चा ठेवण्यात आलेल्या प्रमुख मागण्या नेमक्या काय आहेत, चला पाहूयात. पहिली मागणी, बांधकाम कामगारांना 5,000 रुपयांचे जाहीर केलेले सानुग्रह अनुदान तात्काळ द्यावे. दुसरी मागणी, घरकुल योजनेचे प्रलंबित अर्ज मंजूर करावेत. तिसरी मागणी, ई बाईक खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळावे आणि चौथी मागणी, कुटुंबियांनाही मोफत उपचाराची सुविधा मिळावी. अशाच तळागाळातल्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.